हर हर महादेव, जय शिवराय. तुमचं स्वागत करतो परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर काल या ठिकाणी आपण विश्राम केला होता मित्रांनो, टेंट वगैरे लावून. हे पेट्रोल पंप आहे, पूजा पेट्रोल पंप. तर अशा प्रकारे टेंट लावला होता, खाली फरशी वगैरे होती. तर आता निघतोय, प्रवासाला सुरुवात करतोय. आता सातारा येते, बघू उद्या सकाळपर्यंत पुण्याला पोहोचायचं किंवा आज संध्याकाळपर्यंत. बघू, प्रयत्न करू आपण कशा प्रकारे प्रवास होतोय. तर पुढं थांबायचं आहे नाश्ता करण्यासाठी. तर भेटतो लवकरच. हर हर महादेव. तर राईडला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. पाहू शकता कशा प्रकारे सकाळचं या ठिकाणी वातावरण आहे आणि सूर्यदेवाने देखील दर्शन दिलेले पाहू शकता.
सकाळचे सात वाजले आहेत आणि आपण थांबलोय पोहे खाण्यासाठी. पाहू शकता अशा प्रकारे पोहे खातोय. काल देखील पोहे खाल्ले होते आणि आज देखील पोहे खातोय. पाहू शकता अशा प्रकारे या ठिकाणचा नजारा आहे. तर भेटतो लवकरच.
शनिवार आहे आणि मी या ठिकाणी आलेलो आहे श्री हनुमान मंदिर कृष्णपूर असले या ठिकाणी. तर हनुमान दादांचं दर्शन करूयात आपण. तर या ठिकाणी पाणी आहे, हातपाय वगैरे धुवू मस्तपैकी आणि दर्शन करू. तर चला, मंदिर आहे पाहू शकता. सर्वात आधी आपण मंदिराचा परिसर आहे अशा प्रकारे. या ठिकाणी हनुमान दादांचं दर्शन वगैरे झालेलं आहे आपलं. या ठिकाणी पाहू शकता हनुमान चालीसा अशा प्रकारे या ठिकाणी लावली गेलेली आहे. म्हणजे कोणी काही भक्त येतात ते हनुमान चालिसाचं पठण करून या ठिकाणी दर्शन करून पुढे जातात. तर आता निघावं लागतं आपल्याला प्रवासाला. तर आपण भुईज या गावामध्ये पोहोचलेलो आहे. मागं हनुमान दादांचं मंदिर होतं, त्या ठिकाणी दर्शन वगैरे करून आता परत प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर पाहू शकता भुईज. तर अशा प्रकारे काय बोगदा आहे पाहू शकता. कमी राहिलेलं आहे आपलं. खामटकी घाट क्रॉस करून पुढे येत होतो तर अशा प्रकारे खिळा घुसला होता, त्यांनी टोपाची पार वाट लावली. बघू पंक्चर काढण्याचा प्रयत्न करतो, पंक्चर निघालं तर ठीक आहे, मग सायकलच्या दुकानात घेऊन जावं लागेल, टायर ट्यूब चेक करावं लागेल. तर भेटतो लवकर मित्रांनो. आपण पंक्चर देखील काढलं टायरचं, पण टायरचं काही जमलंच नाही, ते पूर्णपणे हवा निघायला लागली. तर आता या ठिकाणी सहा किलोमीटर एक दुकान आहे, तिथं होते का नाही काही काम माहीत नाही.
तर मित्रांनो एक टेम्पो भेटलेली आहे, लिफ्ट भेटलेली आहे आपल्याला. तर सायकलच्या दुकानापर्यंत सोडतो म्हटलं ते, त्यांना देखील माहिती आहे सायकलचं दुकान. तर बघूयात आपल्या सायकलचं टायर ट्यूब भेटतं आहे का. तर पंक्चर वगैरे करून काढून बघितलं पण झालं नाही ते आपल्याकडून. तर टायर ट्यूब नवीन टाकायचे आणि एक्सेलचं देखील काम करायचं. चला तर भेटतो लवकरच.
एका दादांनी शिरवळपर्यंत आपली लिफ्ट दिली होती, शिरवळला पोहोचलेलो आहे. आणि या ठिकाणी त्रिवेणी सायकल स्टोर आहे, त्यांना मी सांगितलं प्रॉब्लेम, टायर भेटतात आपल्याला आणि मागचं एक्सेलचं देखील काम करून घेतो मग या ठिकाणी. तर भेटतो लवकरच. हर हर महादेव. ठिकाणी सायकलचा मागचा टायर खोललेला आहे, पाहू शकता. तर टायर ट्यूब टाकायचं आहे आणि एक्सेलचं देखील काम करायचं आहे, बेरिंग गेल्यात का बघायचं आहे. हर हर महादेव मित्रांनो. हे जे टायर आहे ना आपल्याला नऊ हजार किलोमीटर साथ दिलेली आहे टायरनी. तर आत्तापर्यंत एवढे टायर टिकत नाही, पण या टायरने नऊ हजार किलोमीटर आपण साऊथ मदुराईमध्ये बदलण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी टायर अवेलेबल नसल्यामुळे बदलला नाही. पण आज नशीब ते सहा किलोमीटर आधी टायर फुटला आणि सहा किलोमीटर अंतरावर आपल्याला दुकान सापडलं. तर आता चेंज करतोय आणि भेटतो लवकर तुम्हाला. टायर वगैरे नवीन टाकलाय, आता ते बेरिंगचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. सायकलचं काम वगैरे केलेलं आहे आपण, टायर ट्यूब नवीन टाकला, एक्सेलचं थोडं बेरिंगचं काम होतं, बेरिंग गोळ्या चेंज केल्या. तर आता प्रवासाला सुरुवात करतोय. आता भूक पण लागली, मला काय जेवलो नाही, बघूया जेवण्यासाठी काय भेटतं का प्युअर व्हेज. तर चला भेटतो लवकरच. हर हर महादेव. ऊन प्रचंड आहे मित्रांनो, त्यामुळं उसाचा रस मिळण्यासाठी या ठिकाणी थांबलो. तर पाहू शकता सायकल वगैरे त्या ठिकाणी लावलेली आहे. ऊस पितो, परत प्रवासाला सुरुवात करतो. जेवायला काही थांबलो नाही मी, तर लस्सी घेतलेली आहे. म्हणलं आता लिक्विडच घेतलेलं बरं, कारण की जेवल्यावर परत ऊन देखील खूप आहे आणि उन्हात प्रवास करायचे, त्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे मी लस्सीच घेतली. आता मागं ऊसाचा रस आहे पण पित होतो, आता लस्सी घेतो आणि मग प्रवास करतो. एक चाळीस किलोमीटर प्रवास करायचा आहे आणि बाकीचं राहिलेलं उद्या सकाळी प्रवास करायचा. तर भेटतो लवकर. हर हर महादेव. तर न्यू कात्रज टर्नल लागलेलं आहे आपल्याला, पाहू शकतो. न्यू कात्रज टनेल कसं आहे टर्निंग, आतमध्ये प्रवेश केलेला आहे, पाहू शकतो तुम्ही. आपण सायकल घेऊन पुणे सिटीमध्ये आलेलो आहे, पाहू शकतो. हे रेल्वे स्टेशन, पलीकडच्या साईडला ब्रिज, मेट्रो ब्रिज, हे एस एच एम कॉलेज पाहू शकता. हे ब्रिज आहे, थोड्या अंतरावर रेल्वे स्टेशन आहे. तर या रोडाला पोहोचलेलो आहे आपण, पाहू शकता तुम्ही. तर विमाननगरला पोहोचलेलो आहे आपण, पाहू शकता फिनिक्स मॉल, हे फिनिक्स मॉल पाशी असलेले ट्रॅफिक. तर हे पाहू शकता खराडी बायपास साईड.
ती असणारी ट्रॅफिक, ते असणार मधलं सिग्नल. तर पोचते लवकरच वाघोली. Wait and watch. तर वाघोलीत एंटर झालेलो आहे आपण, पाहू शकता. हे चौकीट आणि रोड आहे या साईडला. तर हे पाहू शकता अशा प्रकारे वाघोली आहे. कलेरा फोर्ट त्या साईडला. हे होंडा, गगन होंडा. तर पाहू शकता वाघेश्वर मंदिर, आपले भोले बाबा या ठिकाणी आहेत. आणि लगभग आपण त्रेसष्ट दिवसामध्ये लगभग नऊ हजार किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी पूर्ण केलेले. तेरा राज्य, नऊ ज्योतिर्लिंग, दोन धाम, खूप सारे प्राचीन मंदिर असतील, त्याचं दर्शन आज या ठिकाणी आपण आलेलो आहे आपली वाघोली या ठिकाणी. तर आता निघतोय घरच्या दिशेने, तर भेटतो लवकरच. हर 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 महादेव मित्रांनो. तर आज आपलं सुखरूप घर वापसी झालेलं आहे त्रेसष्ट दिवसाच्या नंतर. लगभग नऊ हजार किलोमीटर, नऊ ज्योतिर्लिंग आणि दोन धामचं दर्शन करून आज सुखरूप घर वापसी झालेलं आहे. तर आज त्रेसष्ट दिवसाच्या नंतर घरचं जेवण, मातोश्रीने जेवण बनवलेलं आहे, आज खातोय. तर भेटतो लवकरच तुम्हाला. हर हर महादेव. तर अशा प्रकारे जेवण आहे, दही आहे, दोन भाज्या आहेत, चटणी आहे, भाकर आहे.